नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या प्रत्येक शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त एकच प्रतीक्षा लागलेली आहे, ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता नेमका किती तारखेला मिळणार. कारण मित्रांनो, महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक त्यांच्या ट्विटर हँडलवरती मोठ्या प्रमाणात घोषणा केली की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पुढील जो हप्ता आहे तर तो येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी देखील त्यांच्या ट्विटर हँडलच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून अशी घोषणा केली होती की एकतीस मार्चपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाईल. परंतु मित्रांनो, अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहावा हप्ता वितरित केला गेलेला नाही आहे आणि त्यामुळेच या हप्त्याचं नेमकं काय झालं, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता नेमका किती तारखेला मिळणार आहे, मित्रांनो याच्याच संदर्भातील संपूर्णपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्हाला माहीत असेल की केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जवळपास सहा हजार रुपये प्रतिवर्ष एवढं मानधन दिलं जातं. केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेचा जो पुढील हप्ता म्हणजे पाठीमागे जो वितरित केला हप्ता तर तो दिनांक जवळपास चोवीस फेब्रुवारीला वितरित करण्यात आला. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळून जवळपास पाच महिने कंप्लीट होऊन देखील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला नाही आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांतर्फे सरकारवरती मोठ्या प्रमाणात रोष निर्माण होतोय. आता या योजनेचा हप्ता नेमका किती तारखेला मिळणार अशा प्रकारची प्रतीक्षा महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना लागलेली होती आणि तेव्हाच एक शासन निर्णय निर्गमित होतो सव्वीस मार्च रोजी की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणासाठी जवळपास सोळाशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आणि त्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारे दिलासा देण्यात आला की एकतीस मार्चपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाईल. परंतु मित्रांनो, अशा प्रकारचा प्रक्रिया कोणतीही केलेली नाही आहे, कारण आज एकतीस तारीख आहे परंतु अद्यापही सहावा हप्ता वितरित केला नाही आहे. तर मित्रांनो, हा हप्ता नेमका किती तारखेला मिळणार? तर मित्रांनो, आपल्याला जे शासन निर्णय निर्गमित केला, जर मित्रांनो आपण तो पूर्णपणे वाचला तर मित्रांनो त्याच्या शासन निर्णयामध्येच माहिती सांगितलेली आहे की चौथा व पाचवा हप्त्यापासून जे शेतकरी प्रलंबित आहेत तर त्या अशा शेतकऱ्यांना पैसे वितरित करण्यासाठी या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे व तसेच सहाव्या हप्त्यासाठी देखील हा निधी वापरता येऊ शकतो. म्हणजेच मित्रांनो, पाठीमागच्या दोन दिवसापासून ज्या ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता अद्यापही मिळालेला नव्हता तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हे दोन दोन हजार रुपये पडायला सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या, सहावा हप्ता नेमका किती तारखेला मिळणार आहे तर याची तारीख तर कन्फर्म नाही आहे, परंतु अशा पेंडिंग लाभार्थ्यांना जेव्हाही हे हप्त्याचं वितरण पूर्णपणे केलं जाईल तर तेव्हाच एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून अजून जवळपास एक हजार कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करावी लागेल.
तेव्हा जवळपास महाराष्ट्रातील नव्वद ते पंच्याण्णव लाख शेतकऱ्यांना या दोन दोन हजार रुपयांचं वितरण केलं जाईल. कारण मित्रांनो, जेव्हाही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जातो तर त्यासाठी दोन हजार कोटी ते अडीच हजार कोटी याच्या दरम्यानच निधी वितरित केला जातो. परंतु यावेळेस फक्त आणि फक्त सोळाशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित केल्यामुळे सर्व महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरण करणे हे शक्य नाही आहे आणि त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना चौथा व पाचवा हप्ता प्रलंबित आहे किंवा त्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे तर अशा शेतकऱ्यांना हे दोन हजार रुपये वितरित केले जातात. बाकी मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगून अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.